लालपरीच्या इतिहासामध्ये दोन हजार सोळापासून तर आज दोन हजार चोवीसपर्यंत आमच्या विविध संघटनाच्या माध्यमातून एस टी कर्मचारी हा विविध आंदोलनामध्ये उतरला, परंतु आजही राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन त्याचं आज झालेलं नाही आहे. याला सर्वस्वी जबाबदार हे महाराष्ट्र शासन आहे. विविध पक्षांचे सरकार आली आणि गेली, परंतु एस टी कर्मचाऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. निश्चितच राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पगार वाढ मिळण्यासाठी सर्व संघटनांनी आपापले मतभेद बाजूला ठेवून संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून दिनांक तीन सप्टेंबरपासून बेमुदत तीव्र धरणे आंदोलनाची सुरुवात केलेली आहे आणि या माध्यमातून एस टीचं चाक आज थांबलेलं आहे. प्रवासी जनतेचा सुद्धा आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना पाठिंबा आहे. महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब एक संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून सर्व घटकांना न्याय देत असतानाच त्या महिलांना लाडकी बहीण, लाडका भाऊ आणि विविध योजनांच्या माध्यमातून त्यांनी भरघोस निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आमची सुद्धा मागणी आहे की त्यांनी सुद्धा लाडकी लालपरी करून ही योजना राबवावी व एस टी महामंडळाला भरघोस निधी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आमची पगारवाढ होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.